नमस्कार.
नमस्कार.
kokankar Rohan या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
हो, माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा.
आज आईचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही मामाकडे जाणार आहोत. तर आज बघूया दिवसभर काय काय प्रोग्राम आहे, तो काय काय करायचं ते सगळं तुम्हाला दाखवतो आजचा दिवसभराचा प्रोग्राम. चालेल, धन्यवाद. पोचलो आम्ही मामाच्या गावी. जवळच आहे घरापासून, जास्त का लांब नाही, 8-10 किलोमीटरवरती आहे. हे मामाचं घर.
वाटतच घराकडे जायचं ना, जाऊ परत काय घराकडे नको येऊ. हा हा, थांब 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 थांब, मी पडान. थांब जरा. हा चल चल. हो, मस्त वातावरण सकाळचं ना, थंड थंड.
Happy birthday.
Thank you, thank you.
वाटत सगळी करतो हॅपी Birthday.
स्वतःचे स्वतःच बांधतं काय गो?
तरी देवाने पांडुरंगा.
बांध बघूया काय येतात.
ठीक आहे आपली.
जरा ताई.
आत्यान तुका चॉकलेट आणलं.
आता तुम्ही देऊ काय?
मग तर शंभू.
धर दादा.
आमचा शंभू आणि शंभूला आमच्या भू झाला. भाऊ भू बघूया कुठे झाला बघूया. आई अरे बापरे, भू झालो बाबू, भू झालो बघूया.
हाय. मामीचं आमचं जेवण झालंय.
आणि आमची मामी आणि मामीचं जेवण पण झालंय. कसली मामी, कसली भाजी?
काय केलंय मामी?
उसळ हिरव्या वाटाण्याची.
उसळ.
हिरव्या वाटाण्याची उसळ,
हिरव्या वाटाण्याची उसळ झाली, डाळ झाली, वाटणाची, भात पण झालाय कुकरमध्ये.
वाटणाची डाळ ना. अरे वा, भात पण झालाय.
आता फक्त राहिल्या पुरणपोळ्या, आता मी पुरणपोळ्या करणार.
हा चालेल. ही आमची आजी, आईची आई.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
Thank you. मामाला दाखव.
मामाने ना आमच्या भाजीपाला लावलाय, तो बघूया. गो बबल्या, हा, हरे जाऊया. हरे काय आला? ट्रॅक्टर आणलेला आहे अजून.
हो, हे दोन दगड काढलेले.
काढलेलं आहे दगड. कधी आणलेलं ट्रॅक्टर?
काल संध्याकाळी.
अच्छा, ट्रॅक्टरन केला.
आणि ती भाजी घातली.
कसली कसली भाजी हा?
लाल आणि मराठी.
सगळीकडे.
ही दोन.
ही आधी लावली ना?
हो, ही आधी राहिलेली आहे.
आधी 2 दिवस झाले.
आणि पाणी पाणी घालता घातला?
हम्म? होय होय होय, पंप चालू करून. दादा, आम्ही सर आधी रताळे घातलेले ना.
हां. कधी?
गेल्या वर्षी घातले.
हो, गेल्या वर्षी घातले रताळे मग.
हो, ती पूर्ण पसरली आणि ही बघ रताळे.
हां. ही सफेद कशी ती?
सोबत कशी ती ही गाडी.
ती गेल्या वर्षी ती छोटीच रवली.
होय. आणि
आणि काय काय गावला?
हा बघ.
बाप, इतकी.
ह्याची रताळी नाही ती.
मग काय ती?
ती
ते कंदमुळे असत काय, कंद वगैरे काय म्हणतात ना?
नाही, हे तर ह्याच्या खाली अळूच्या खाली असतं ते, तिथं मूळ होतं. हे दादा, आता बघ पेरूचं झाड.
हां. कया?
हा बघ, हा हा बघ.
अरे वा, मोठा झाला.
ह्याच्यापेक्षा मोठा गाणं असता, त्या आधी तोडलेला. ए दादा, तिथून आम्ही ट्रॅक्टर आणलेलो, ह्या नांगरला आणि परत ते चिरे काढून परत नेलो.
चिरे काढून परत नेलं?
हो.
कोणाचा ट्रॅक्टरचो?
पंकज यांचं, मंगेश काकांचं.
कधी आणलेलं? काल?
काय?
आणि थोडा मधमाशीला पोळा.
काय?
मधमाशी पोळा.
कया?
तिथं आणि माका इथं चावली ती.
थोडे आज आमचे.
चावली तुका? होय होय होय, रका तिला.
बघ चिबूड धरलेलं.
कात नाही. मला माहिती नाही.
तू काढलंय का?
काल काल नांगरताना काढलेलं मी. हे बघ, ह्या गेल्या वर्षीचे बी.
मला कधी येऊन चावली ती पण माहिती नाही.
बी आहे ना चिबडाचे?
चिबड.
आणि कधी येऊन माका इथं चावली ना मधमाशी तर आपण कळाक नाही.
दोडक्याचे ते.
तुका कायच कळणार नाही. झाडांना पपई लागलेत, भरपूर आहेत. इकडे पण आहेत, या झाडाला आहेत, ह्याला नाही आहेत. काय करतं? बस बस बस, जास्त पाणी घालू नको. हे कधी लायलात?
त्या दिवशी ती पप्पानी आणलेलं मिरचीची.
कसली ती? मिरचीची. मिरचीची.
दादा, ते बघ सागरा पण लागले.
काय असं अडसळा? होय गो होय. नारळ लागलेत. ही इकडे पपई लागलीत भरपूर.
आणि कोणी काढले काय झालं लावून परत गाई येत.
काय पडतात?
गाय.
गाई येत.
गाडीत पडतात, घरावर पडत नाही?
नाही.
घरावर म्हणजे बाथरूम वर पडतो.
बाथरूमवर पडतात ना नारळ. बावडीला किती पाणी येते बघूया. बावडीत ही पपई बघा इथे किती लागली ती.
दादा, चल बघूया. दादा, चल.
दादा चल बघूया बावड्यातल्या पाणी.
बावड्यातलं पाणी बघूया. अच्छा, काय आहेत काजू?
आधी काजू बघूया चल. चल.
काजूचं झाड लावलं.
काची होती ते.
इले काय काजू? छोटा आता
हो. काजू काजू ह्या झाडात येऊन गेले गेल्या वर्षी.
काची असत गो.
काची असत. बाबा ह्या झाडात येऊन गेले गेल्या वर्षी. शाळेत ना वाटप केलं नाही आमका शाळेला.
चल जा बावड्यात पाणी बघूया किती आता.
झाडा पण दादा काल या झाडात पाणी घातलेलं.
बरा केलं. बावड्यात पाणी आहे का बघूया.
बावड्यात पाणी आता कमी आहे.
कमी झालं पाणी ना, खाली गेली. पावसाळ्यात बरी असेल भरलेली.
पावसाळ्यात इतकी आहे.
कितकी?
इतकी नाही, 5 रिंगे कमीच.
आता कमी झालं पाणी.
एकदम कमी झालं तर इतके तरी आहे ह्या रिंगेपर्यंत. ये ये माझा हात पोचा गो असा ये.
कितको?
इतकं ह्या पहिली रिंगी नाही, इतक्या इतक्या काय सांग, इतके इतक्या बघ जरा, इतके आहे माझा हात पोचा.
तुझा हात पोचा
बावड्यात भूत असतात मम्मी आणि ना मी जाय नाही इतक्या, पण भूता सांगले मम्मी सांगता.
हां, काय असतात बावडेत? कोणी सांगलं? हां बरोबर. हां
लहान होतं तेव्हा बावड्याकडे वाकत बघतोय ना.
हां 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 म्हणा नाही असंच बावडेत भुता यायचं नाही असतंच,
नसतात नसतात
यायचं नाही बघा बावडेकडे, समजला? म्हणा तू मम्मीने सांगलं तर.
उगाच नाही पाणी काढत.
पण पाणी काढू का? मोटर लावलेली आहे ना, मग पंप लावलेला ना, मग
हो म्हणजे आता मम्मी आणि पाणी काढून घेतात ती कळशातून तेव्हा येतात.
हे बघ चिकू पण झाले आमचे.
चिकू पण लागले.
चिकू लागलेत.
हे काय म्हणतात हो, काय म्हणतात? हा तोरणीला पण होती सर पुढे चल.
तोरंजना काढलात ना मागे,
हो अरे काय नाही आता एक पण नाही असं नाही, आता आता नंतर येतली.
आता एक पण नाही मग. हे बघा शेगलाचं झाड, शेगलाची फुलं,
हे बघ किती खाली फुलं लागलीत, शेंगा पण आल्यात फुलांमधून. कुठे इथे बघितलेलं आता दाखवते. हे बघ, हे बघ, हे बघा, हां शेंगा येतात आता, भरपूर लागेल आता.
यातून शेंगा येतात ना फुलांना, फुलांना शेंगा लागतात. तरी ते कधी लागणार?
आणि 2-1 महिन्याने होणार आहे खायला. 1-2 महिन्यांनी भरपूर आहेत फुलं पण वरती भरपूर आहेत, म्हणजे हाताला मिळत आहेत, एवढे खाली आहेत. हे काय एकदम खाली खाली आहेत, सगळ्यांच्या हाताला मिळतील, छोट्यांच्या पण.
फुलांची पण भाजी छान होते.
फुलांची भाजी होते छान.
फुलांची भाजी होते, पानांची भाजी होते छान, शेंगांची आमटी होते, भाजी होते.
सगळं उपयोगीच आहे म्हणजे.
सगळं उपयोगी मस्त शेवग्याचं. हा, पौष्टिक पण असतं शेवग्याची पानं.
पौष्टिक आहे.
फुलांची भाजी छान होते. हा, छान होते फुलांची भाजी.
फुलांची भाजी मी नाही कधी खाल्ली मी.
नाही खाल्ली, आम्ही खाल्ली लहान असताना.
आई आज पुरणपोळ्या करते संक्रांतीनिमित्त आणि वाढदिवसानिमित्त.
होय.
हे डाळ ठेवली शिजत. आमच्याकडे भरपूर माणसं आहेत, त्याच्यामुळे भरपूर लागणार पुरणपोळ्या. 40-50 तरी लागणार.
जास्तच जास्तच.
जास्तच. अजून किती वेळ लागेल?
चुलीची सवय नाही ना, डोळे जरा धुराने.
हां, चुलीची सवय नाही ना आईला.
हा. मी 2 किलो डाळ शिजत ठेवली.
2 किलो.
2 किलो डाळ, 2 किलो गूळ.
गूळ दोन प्रकारचा आहे, काळा आणि पिवळा.
हा, दोन, एक कमी पडलं ना, मग दुसरं घेतलं.
आजी काय करते?
हा, सुपारी फोडते.
सुपारी फोडते.
हो, सुकलेच नाही अजून ते.
सुकाक नाही?
ना, ओले आहेत.
ओले आहेत अजून ते. आता हे फोडून सुकत घालणार ठेवणार तू.
हम्म. हो, ना निंबू ना.
किती दिवसात सुकतात ते?
4-8 दिवसात सुकतात.
4-8 दिवसात.
हम्म. आहेत बरे ते असे. सुकत नाही.
ते असल्यामुळे मामीना वाडी दाखवते संक्रांतीला. हे असं सगळं काढून ठेवावं लागतं.
कोण खाता ना?
श्रीखंड आहे,
नाही रे पप्पा, नाही रे महाराज.
हे पुरणपोळी. आता भात थोडासा, उसळ,
हो. डाळ.
हळदी कुंकू. आता ही वाडी घरातच ठेवायची की बाहेर ठेवायची? इथेच.
ही गाईला द्यायची.
अच्छा, गाईला द्यायची.
जेवण तयार आहे, सगळे बसलेत जेवायला. कोणाला पुरणपोळी आवडते, कोणाला डाळ भात आवडतो. प्रणय आमची पुरणपोळ्या करते. पुरणपोळ्या लाटते बघा कशी. या जेवायला. आज हळदी कुंकू आहे, तर सगळी तयारी झालेली आहे. तर आता सगळे एक एक लेडीज आमच्या बाहेर येतील. आई, मोठी मामी, ही छोटी मामी, ही प्रणया, सानवी, दुर्वा, बबल्या. हे बघा, सगळ्या तयार झाल्यात मस्तपैकी.
आज आमच्याकडे हळदी कुंकू आहे, सर्वांनी हळदी कुंकूला या.
चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.